नमस्कार, मी समीक्षा देशमुख, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. नाशिक रोड येथील मध्यवर्ती कारागृह पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात अडकलंय. कैद्यांचे मोबाईल वापरतानाचे तसेच अंमली पदार्थांचे सेवन करतानाचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत. राज्यातील सर्वाधिक सुरक्षित मानल्या जाणाऱ्या या कारागृहातील ही नवी घटना प्रशासनाच्या कारभारावर थेट प्रश्नचिन्ह उपस्थित करत आहे. नाशिक रोड कारागृहातील काही कैद्यांनी मोबाईल वापरताना, रील्स तयार करताना आणि तंबाखू तसेच इतर अंमली पदार्थाचं सेवन करतानाचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालेत. या क्लिप्स जुन्या असल्याचा दावा कारागृह प्रशासनाने केला असला तरी व्हिडिओतील दृश्यांवरून ती घटना अलीकडील असल्याची शक्यता नाकारता येत नाही. तपासासाठी सीसीटीव्ही फुटेज मागवण्यात आले असून कर्मचाऱ्यांच्या सहभागाचाही. यापूर्वीही या कारागृहात मोबाईल, ड्रग्ज आणि तंबाखू वापराचे प्रकरण समोर आले होते. दोन हजार सोळामध्ये सलग काही दिवसात अनेक मोबाईल जप्त झाले होते आणि तिघा कर्मचाऱ्यांना निलंबित देखील करण्यात आले होते. तरीही काही वर्षानंतर पुन्हा त्याच समस्या उद्भवत आहेत. ड्रग्ज आणि गुटखा कैद्यांना लपवून देणे, भेटायला आलेल्यांमार्फत पदार्थ आत पोहोचवणे अशा प्रकारांमुळे कारागृहातील सुरक्षेवर प्रश्न निर्माण झाला आहे. त्याचबरोबर मंगळवारीच बंदिवान बिलाल अली हुसेन शेख याने कारागृहातील शिपाई भाईदास भोई यांच्यावर हल्ला केला असून शिपाई जखमी झाले आहेत. या सर्व घटनांमुळे कारागृहातील वातावरण तणावपूर्ण बनले आहे. आता प्रशासनाने सर्व कर्मचाऱ्यांच्या हालचालींवर लक्ष ठेवण्यासाठी सीसीटीव्ही फुटेजचे विश्लेषण सुरू केले आहे.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly, non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत. डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.